नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज दिवसभरात आलेले जे काही सर्व GR असणार आहेत या सर्वच्या सर्व GRच्या हेडलाईन्स हे आपण पाहणार आहोत. तसेच त्याबद्दलच्या जे काही सविस्तर PDF असणार आहेत तेही टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सैनिक कल्याण विभाग पुणे कार्यालयाच्या लेखा शीर्षकात बदल करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 11/4/2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्वच्या सर्व GR हे पाहणार आहोत त्या सर्वच्या सर्व GRच्या PDF जे काही असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही सर्वच्या सर्व PDF या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे मराठवाडा प्रशासकीय व विकास प्रशिक्षण प्रबोधनी नाथसागर उत्तर पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर सहाय्यक अनुदान सन 2025 ते 26 अनिवार्य पहिला हप्ता. यानंतरचा GR शासन निर्णय मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री यांच्या मंत्रालयामधील दालने व शासकीय निवासस्थानी आवश्यक दूरध्वनी संच खरेदी करण्यास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता 11/4/2025, म्हणजे की आत्ताच आलेला हा GR आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरील GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे भारत नेट फेज 2 पूर्ण करण्यासाठी समिती स्थापन करण्याबाबत GR दिनांक 11/4/2025. यानंतरील GR हा उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अप्पर कामगार आयुक्त गट अ S 25 रुपये 78,800 ते 2,09,200 या पदावर तात्पुरती पदोन्नती देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 11/4/2025. यानंतरचा GR विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाप्रशासक आणि शासकीय विश्वस्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालयातील गट ब अराजपत्रित गट क आणि गट ड कर्मचारी यांच्या वयाच्या 50 ते 55व्या वर्षापलीकडे अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षानंतर सेवा पुनर्विलोकनाकरिता पुनर्विलोकन व अभिवेदन समिती गठीत करण्याबाबत.
विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठ येथे माननीय मुख्य न्यायमूर्तीच्या दालनाच्या नूतनीकरणाच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 11/4/2025. यानंतरचा GR नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील अपर संचालक गट अ संवर्गाची दिनांक 1/1/2023 ते दिनांक 1/1/2022 ते दिनांक 31/12/2022 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत. यानंतरचा GR हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा या संवर्गातील वैद्यकीय अधिकारी गट अ यांचा परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 11/4/2025. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रक कार्यक्रमाअंतर्गत 264 अस्थायी पदांना मुदतवाढ मिळण्याबाबत GR दिनांक 11/4/2025. यानंतरचा GR हा ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जिल्हा परिषदांच्या क्रीडा स्पर्धा विभागीय व राज्यस्तरावर सुरू करणे या मागणीच्या अनुषंगाने तपासणी व अभ्यास करून अहवाल सादर करण्यासाठी क्रीडा समिती गठीत करण्याबाबत. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब प्रशासन शाखा या संवर्गातील उप शिक्षणाधिकारी व तत्सम पदावर सरळ सेवेने एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम 8द्वारे रुजू झालेल्या अधिकाऱ्यांना नियमित पदस्थापना देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, या GRची जी काही PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे राबविण्याबाबत GR दिनांक 11/4/2025. यानंतरचा GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य तेलुगू साहित्य अकादमीवरील अशासकीय सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य गोर बंजारा साहित्य अकादमीवरील अशासकीय सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्याबाबत GR दिनांक 11/4/2025. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य गुजराती साहित्य अकादमीवरील अशासकीय सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्याबाबत GR दिनांक 11/4/2025.
यानंतरचा GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमी अशासकीय सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक आहे 11/4/2025. यानंतरचा शासन निर्णय मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीवरील अशासकीय सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 11/4/2025 म्हणजे की आजच आलेला हाही GR आहे. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. विभागाचे नाव गृह विभाग, शीर्षक आहे नागपूर येथील 2 अतिरिक्त मोटार अपघात दावा न्यायाधिकरणे व 12 अस्थायी पदांना मुदतवाढ देणेबाबत. यानंतरचा GR गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे मोटार अपघात दावा न्यायाधिकरण पुणे यांच्या स्थापनेवरील 4 अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबद्दलचाच हाही अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता GR दिनांक 11/4/2025 रोजीचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास रुपये 120 कोटी इतका निधी वितरित करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथे तुम्ही सर्वचे सर्व GR हे डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या आधिपत्याखालील पोलीस आयुक्त व पोलीस अधीक्षक यांची कार्यालये आणि इतर कार्यालये यांच्या आस्थापनांवरील मानसेवी बालरोगतज्ञ यांची 48 पदे आणि इतर वेगवेगळ्या संवर्गातील 20 पदे अशा एकूण 68 अस्थायी पदांना 1/3/2025 ते दिनांक 31/8/2025 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पोलीस उपअधीक्षक पोलीस दळणवळण व माहिती तंत्रज्ञान मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर या पदास आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्याबाबत GR दिनांक 11/4/2025. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महिला व बाल विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत अनाथ आरक्षण व सेवा ऑनलाईन करण्याच्या कामास प्रशासकीय मान्यता देणेबाबत GR दिनांक 11/4/2025.
मित्रांनो, आजच्या तारखेतील जे काही सर्व GR हे आलेले होते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंतचे ते सर्वच्या सर्व GR headlines हे आपण पाहिले आहेत आणि त्याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही सविस्तर PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हे सर्व समजलेच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.